हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, यापूर्वी तुम्ही माझ्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की वातावरणामध्ये बदल होणार.
हो.
आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये मोठा बदल झालेला आहे. म्हणजे 16 तास आमच्या भागामध्ये पाऊस चाललेला आहे.
बरोबर.
आणि हा पाऊस झडीसारखा होता, म्हणजे 16 तास बी असा थांबला नाही पाऊस, म्हणजे रिमझिम तर कुठे जोरदार अशा भागातही असा पाऊस जोरदार बरसलेला आहे सर.
हो. बरं.
तर सर, आता बरेच शेतकरी मित्र मला फोन करत होते की सरांना कॉल करा आणि पुढील अपडेट कशी राहणार, म्हणजे पुढील जो आठवडा आहे तो म्हणजे कसा जाणार आणि कोणकोणत्या भागामध्ये हा पाऊस राहणार आणि सूर्यदर्शन कधी होणार?
हां. नाही, आता मला असं वाटतं की तो पाऊस कमजोर झालेला असेल आता.
हो.
तर आता सूर्यदर्शन होईल, परंतु मध्ये मध्ये पाऊस येत राहणार आहे.
हां हां.
पाऊस पूर्ण उघडणार नाही.
हो.
आणि आता इथून पुढचे जे पावसाचे दिवस आहेत ते कोकण आणि विदर्भाचे आहेत.
हां हां.
त्यामुळे जवळपास अकोला, बुलढाणा, अमरावती, वाशिम, हिंगोली किंवा अगदी यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये या पुढे भविष्यामध्ये खूप पाऊस राहणार आहे.
हां हां.
आणि 2 कमी दाब येण्याची शक्यता आहे.
हां, खूप पाऊस राहणार.
3 तारखेला एक कमी दाब असेल आणि एक 7 तारखेला कमी दाब असेल.
हां हां हां.
तर हे कमी दाब देखील विदर्भाला मोठे पाऊस देऊन जाणार आहे.
हां हां हां.
त्याच्यामुळे विदर्भाला पावसाची कमी नाही, फक्त कमी जी राहील ती थोडी मराठवाड्याच्या दक्षिण भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहील.
हां.
मध्य महाराष्ट्रातही थोडं कमी राहू शकतं.
हां.
उत्तर महाराष्ट्रातही पावसाची गरज भागण्या एवढा पाऊस पडणार आहे.
हां हां हां.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की पुढचा आठवडाही येऊन जाऊन पाऊस राहील, भाग बदलत पाऊस राहणार आहे.
हो.
पण फार मोठे पाऊस होतीलच असं काही नाही आहे.
हां हां हां.
पण आता जसा झडीचा पाऊस झाला त्यामुळे लोकांची खूप मोठी गरज भागलेली आहे आणि पिकांना जीवदान मिळालेलं आहे.
हो, बरोबर आहे सर.
आणि आपण बार बार हे सांगायचा प्रयत्न करत होतो की पिकांना जीवदान देण्यापुरता पाऊस येणार आहे.
हां. हो.
आणि त्यामुळे आता ती शेतकऱ्यांची भीती जी आहे ती आता पूर्णपणे नाहीशी होईल आणि ही पेरलेली पिकं सक्सेस होतील.
हां हां.
ज्यांना पेरायचे त्यांना त्या भागात पेरणी करणं सुद्धा शक्य होईल.
हां हां हां. आणि सर, यापूर्वी समजा तुम्ही जे रेकॉर्डिंग दिली होती आपल्याला, त्याच्यामध्ये तुम्ही ज्याप्रमाणे सांगितले त्याचप्रमाणे आपल्या भागामध्ये पाऊस झालेला आहे.
हो.
परंतु आता सर काही खंड राहणार का यासमोर?
ते याला खंड म्हणता येत नाही, कारण अधूनमधून 2-3 दिवसाच्या गॅपने जर पाऊस येत असेल तर त्याला काही खंड म्हणता येत नाही, ती उघडीप असते तात्पुरती.
हो. हां हां हां.
त्यामुळे अशा प्रकारची उघडीप राहील, मध्ये मध्ये पावसाचं वातावरण तयार होईल.
हां.
काही भाग याच्यातून सुटलेले असतील तर त्या भागांमध्ये काय असतं की पावसाचं एक वळण पडतं, त्यामध्ये काही भाग सुटतात आणि मग त्या ठिकाणी पाऊस बऱ्याचदा दांडी मारत असतो.
हां हां. हो हो. बरोबर आहे सर.
तर प्रत्येक वर्षी असे काही भाग सुटत असतात. तर असे काही भाग जर असतील तर तिथं मात्र ही पावसाची कमी जाणू शकते.
हो. हां.
मात्र इथून पुढे विदर्भाचा भाग आणि कोकणाचा भाग हा जास्त पावसाचा आहे.
हां हां.
उत्तर महाराष्ट्रातही समाधानकारक पाऊस राहणार आहे.
हां.
मराठवाड्याच्या उत्तरेकडील जे जिल्हे आहेत म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, काही प्रमाणात उत्तर बीडचा भाग, तर या ठिकाणी चांगला पाऊस राहण्याची अपेक्षा आहे आपल्याला.
हां हां हां.
फक्त दक्षिण बीड आणि लातूर, धाराशिव, सोलापूरला पाऊस कमी राहू शकतो.
हां.
फक्त पुणे पूर्व, त्यानंतर सातारा पूर्व आणि सांगली पूर्व भागात एक पावसाची थोडी तूट राहू शकते.
हां हां.
बाकी महाराष्ट्रात पावसाची गरज भागण्या एवढा पाऊस येणार आहे.
हां. आणि सर, मराठवाड्यातले जे शेतकरी आहेत त्यांच्या कमेंट माझ्या चॅनलवरती आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की सर आमच्या भागामध्ये पाऊस कमी आहे, म्हणजे काही काही भागातनी पाऊसच झाला नाही, म्हणजे त्यांची पेरणी झाली नाही, त्यांचं असं म्हणणं आहे सर.
हो, तेच भाग सुटलेले आहेत काही आणि ते प्रत्येक वर्षी सुटत असतात.
हां हां.
तर आणि तसा बी मराठवाडा हा तसा 450 ते 500 मिलीमीटर पावसाचा झोन आहे.
हो.
त्यामुळे मराठवाड्यात तसा पाऊस कमी असतो आणि जर समजा सुरुवातीला मे मध्ये किंवा जूनच्या सुरुवातीला पाऊस नाही झाला पेरणीयोग्य, तर मग या भागाची फार अडचण होऊन जाते.
हां हां. हो. आणि सर या शेतकऱ्यांना मग
तर असं त्यामुळे त्यांची पेरणी, त्यांना आपली एवढीच सांगणं आहे की मध्ये मध्ये पाऊस येणार आहेत आणि त्यामुळे समजा जे कमी दाब वगैरे येतील, मी 3 ते 4-5च्या दरम्यान एक कमी दाब सांगितलाय, तोही मराठवाड्याचा बराच भाग कव्हर करणार आहे.
हां हां हां. हो. हां हां.
त्याच्यानंतर पुढचा 7 तारखेचा कमी दाबही बराच कव्हर करणार आहे.
हां.
म्हणजे थोडी उशिरा पेरणी होईल असं म्हणूया आपण.
हो.
आपण जर मध्ये मध्ये मान्सूनच्या जोरदार सरी आल्या तर त्यांनी सुद्धा ओलावा होतो, तर पेरणीयोग्य परिस्थिती निर्माण होत असते.
हां हां.
आता जसं तुमच्या भागात 15 तास झडीचं वातावरण राहिलं, हे सुद्धा खूप ओलावा करून जातं.
हो हो. बरोबर आहे सर. मात्र सर आता हां, हो हो.
त्यामुळे मधून मधून पाऊस होईल.
आणि सर आता हे जे तुम्ही कमी दाब सांगत आहात, याचा महाराष्ट्रावरती काय प्रभाव राहणार समजा?
महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्र, तसंच कोकणात सुद्धा, कारण अरबी समुद्रातून बाष्प खेचलं जातं, त्यामुळे कोकणातही पाऊस वाढत असतो, त्यामुळे याचा परिणाम होईल महाराष्ट्रात.
हो. हो हो. आणि सर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही यापूर्वी 2025च्या मान्सूनविषयी एक अपडेट दिली होती. तर त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की 107% पाऊस बरसणार.
बरोबर. हो.
आणि सर आता काही शेतकऱ्यांना असं वाटत होतं की मागे पाऊस नाही पडला तर हा पाऊस 107% होणार नाही, परंतु आम्हाला असं वाटत आहे की हा जो पाऊस 15 तास पडला तर याच्यामुळे आता असं वाटत आहे आम्हाला की हा पाऊस 107% पेक्षा बी जास्त पडणार.